संख्या मग ती दिसायला एक ते नऊ हे अंक आपल्याला दिसत असले आणि याचा दैनंदिन जीवनात, संख्याशास्त्रामध्ये, गणितशास्त्रामध्ये उपयोग होत असला तरी याचा जीवनावर खूप मोठा परिणाम होत असतो. आणि ह्या एक ते नऊ अंकापासून अनंत संख्या तयार होतात. म्हणजे हे दिसायला तरी अतिशय शिल्लक दिसले क्षुल्लक दिसले तरी पण त्याचा जीवनावर खूप मोठा परिणाम होतो. आकाशात स्थित असलेले नऊ ग्रह ह्या नऊ ग्रह नऊ संख्यांचे प्रतिनिधित्व करतात. फलज्योतिषशास्त्रामध्ये याचा खूप उपयोग होतो. जसं एखाद्याचे जन्मवेळ किंवा जन्मठिकाण माहीत नसले तर नुसते जन्मतारखेवरून पण अंकशास्त्राची कुंडली मांडून त्याचे थोडेफार भविष्य सांगण्यास मदत होते. तसेच कुठल्या अंकाचा त्याच्या जीवनात प्रभाव जास्त आहे, कुठला अंक त्याला लकी आहे, हे सगळं त्यावरून सांगितले जाते. पुरातन शास्त्रामध्ये अनेक तत्त्वज्ञ, अनेक विद्वान होऊन गेले की जे अंकशास्त्राचा अभ्यास करत होते. चिनी पद्धतीनुसार ज्या सगळ्या विषम संख्या आहेत त्यांना सूर्य, प्रकाश, उष्णता आणि अग्नी यांचे प्रतिनिधित्व करतात आणि ज्या समसंख्या आहेत त्या सर्व चंद्र, रात्र, शीतलता, पाणी यांचे प्रतिनिधित्व करतात. संपूर्ण विश्वाची निर्मिती ही ओम या अक्षरातनं झाली आहे आणि लय पण त्यात त्यातूनच होणार आहे. ओम या अक्षरातही रेषा, बिंदू आणि पूज्य आहे. खरं अंकशास्त्राची, संख्याशास्त्राची उत्पत्ती ही ओम या शब्दापासूनच झाली. पूर्ण ब्रह्मांडाचा ओम हे प्रतिनिधित्व करते. त्यातील ग्रह, तारे यांचा जीवनावर परिणाम होत असतो आणि प्रत्येक संख्येला एक एक ग्रह ग्रहांचे प्रतिनिधित्व दिले आहे. जर एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख समजा तेवीस असेल तर दोन प्लस पाच, पाच हा अंक म्हणजे त्यांचा भाग्यांक होय. या भा पाच अंकाचे त्याच्या जीवनावर विशिष्ट परिणाम होत असतात. पाच अंक हा फलज्योतिषामध्ये बुध या ग्रहाचा प्रतिनिधित्व करतो. याप्रमाणे प्रत्येक अंकाला एक एक ग्रहांचे प्रतिनिधित्व दिले आहे. नऊ ग्रहांना नऊ अंक वाटून दिले आहे. या विश्वात एक चैतन्य शक्ती आहे, तिचे स्पंदनं आपण अनुभवू शकतो. जरी ही चैतन्य शक्ती आपल्याला डोळ्याला दिसत नसली तरी प्रत्येक विश चैतन्य शक्तीमध्ये अणुरेणू आहेत आणि ह्या अणुरेणूची स्पंदने आपल्याला जाणवतात. मग ती निर्जीव वस्तू असो किंवा सजीव वस्तू असतो, ते स्पंदने आपल्याला जाणवल्यामुळे व्यक्तीच्या जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडतो. एखाद्या व्यक्तीचा अंक जर तो असेल तर त्या एखादा विशिष्ट अंक असेल, समजा पाच असेल आणि बुध या ग्रहाचा अंमल तिच्यावर असतो. त्यामुळे बुध ग्रहाचे स्पंदने तिच्यामध्ये आपल्याला जाणवतील. आणि समजा दोन व्यक्तींचे स्पंदने एकमेकाशी जुळत असतील, आचार विचार मनोवृत्ती जुळत असेल तर त्या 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 अंकाचे प्रभाव त्यावर पडत असतात. आणि त्या अंकाचे जे मित्र अंक असतात, समजा पाच या अंकाचे समजा पाच या अंकाचा मित्र अंक आहे सात, तर पाच भाग्यांक असलेली व्यक्ती आणि सात भाग्यांक असलेल्या व्यक्तीचे व्यवस्थित जमू शकते. आपल्याला व्यक्तींचे आचार विचार मनोवृत्ती समजतात, ते एकमेकामध्ये जुळतात की नाही, त्यांचे स्पंदने एकमेकाला जाणवतात आणि मग त्यानुसार फलज्योतिष सांगणे सोपे होऊन जाते. जसं त्या अंकाची बेरीज किंवा समजा पाच हा अंक असेल तर वयाचे पाचवे किंवा वयाचे चौदावे वर्ष, वयाची किती कोणते वर्ष चांगले जाईल हे पण सांगणे सोपे जाते. ज्या अंकांची बेरीज पाच येते ते अंक अर्थातच त्यांना आयुष्यातील चांगले जाणार आहेत आणि तसेच त्या तारखा पण त्या व्यक्तीला शुभदायी असतात. हे अंकशास्त्र, संख्याशास्त्र फलज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असते. ही एक फलज्योतिषशास्त्राचीच उपशाखा आहे. अशा प्रकारे दैनंदिन जीवनामध्ये संख्याशास्त्राचा वापर करून आपण आपले काम सोपे करू शकतो. प्रत्येक अनुभव हे एक ज्ञानच असते. अंकशास्त्राचा वापर करून अंकशास्त्राच्या निसर्ग नियमानुसार त्या स्पंदनाचा आपल्या जीवनात आपण अनुभव घेतच असतो आणि हा अनुभव आपल्या व्यक्तिमत्वाला विकसित करण्यासाठी उपयोगी जर केला तर निसर्ग नियमानुसार आपण चालून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करू शकतो. उदाहरणार्थ आपला जो भाग्यांक आहे त्या तारखांना आपण विशिष्ट काम केले तर आपण त्यात नक्कीच यशस्वी होऊ शकतो. कारण निसर्ग नियमांचे जे स्पंदनं आहे, जे अनुरेणू आहे त्याच्याशी आपण कुठेतरी एकरूप होतो आणि आपली शक्ती विकसित होते. जसं भाषा प्रभुत्व, व्यवसायातील यश हे सर्व त्यावर अवलंबून असते. त्यामुळे आपण भाग्यांकानुसार आपले शुभ रंग, शुभ रत्ने जर वापरले तर आपण निश्चितच चांगल्या प्रमाणात आपल्या व्यवसायात, नोकरीमध्ये यश मिळवू शकतो. शास्त्राच्या अभ्यासाने आपल्याला कोणता अंक, कोणता दिवस शुभ आहे, कोणते वर्ष शुभदायी आहे, आपला वैवाहिक जोडीदार कुठल्या तारखेचा असावा किंवा त्याचा भाग्यांक कोणता असावा, व्यावसायिक साथीदार कुठला असावा याचे जर आपण व्यवस्थित गायडन्स घेतले तर नक्कीच आपल्याला जीवनात यश मिळण्यास मदत होते आणि सहाय्य मिळते. अशा प्रकारे जर आपण अंकशास्त्राचा वापर करून आपले जीवन जगले, आपल्या दैनंदिन गोष्टीत सो सोप्या सोप्या गोष्टींचा वापर केला तर नक्कीच आपल्याला त्यातून आनंद पण मिळेल आणि आपण निसर्ग नियमानुसार गेल्यामुळे त्याचा आपल्याला नक्कीच लाभ होईल.
आज मी तुम्हाला अंकशास्त्राचे महत्त्व, इतिहास आणि त्याची माहिती सांगितली. पुढील भागामध्ये भाग्यांक एक याचे महत्त्व सांगणार आहे. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.